Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी जय, भवानी जय, श्रीराम जय, जय श्रीराम. शिरोळ तालुक्यातील दत्तगुरूंच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या सर्वसामान्य माणसाला भविष्याचा वेध घ्या घेणाऱ्या, स्वतःपासून दुसऱ्याला मदत करण्याची धाडस आणि इच्छाशक्ती असणाऱ्या, लोकशाहीला जिवंत ठेवत सामान्य माणसाला आधार देणाऱ्या या तालुक्यानं अनेक राजकारणातली स्थित्यंतर पाहिली, उतार चढाव पाहिले, अनेक राजकीय परिस्थिती घडताना आणि बिघडताना पाहिली आणि आज देश घडवण्याच्या या महायज्ञामध्ये परत एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना देशाचे पंतप्रधान करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण एका महायज्ञाच्या सुरुवातीस आपण एकत्र आलोय. मी सर्वप्रथम इथं आलेल्या सर्वांना मनापासून मानाचा मुजरा करतो, तुम्हा सर्वांचा अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे ज्यांच्यावर महाराष्ट्रामध्ये भाजपाची जबाबदारी आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यावर विशेष लक्ष ज्यांचं आहे आणि त्याच्यामुळं सातत्यानं जिल्ह्याच्या जडणघडणीमध्ये आणि आम्हा सर्वांच्यावर आशीर्वाद देण्यात ठेवणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, आता ज्यांनी या इलेक्शनचं विश्लेषण केलं ते कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार आणि लोकसभेतील माझे सहकारी आदरणीय धनंजयजी महाडिक साहेब, उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक माजी आमदार आदरणीय सुरेशरावजी हळवणकर साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा महामेळावा या ठिकाणी पार पडतोय, ज्यांनी दत्तगुरूंच्या आशीर्वादानं बहुजन समाजातील तळागाळातील सामान्य माणसाला उभारी येण्यासाठी भगवानराव घाटगे साहेबांच्या नंतर बहुजन समाजाची मोठ आपल्या हातामध्ये घेतली आणि एकमेव कोल्हापूर जिल्ह्यातला प्रायव्हेट सहकार प्रायव्हेट कारखाना ज्यांनी या ठिकाणी चालवला आणि सर्वसामान्य माणसाला आधार देण्याचं काम केलं ते आदरणीय माधवरावजी घाटगे दादा.
उपस्थित असणारे माझे तरुण बंधू ज्यांनी मगाशी मार्गदर्शन केलं ते राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार, उपस्थित असणारे अशोकरावजी माने बापू, विजयरावजी भोजे सर, नीताताई माने, राहुलजी घाटगे, आमचे सन्मान्य सतीशजी मलमे, मिश्रालालजी जाधव, मुकुंदजी गावडे, उदयजी जुतार, मगाशी जे मनोगत व्यक्त करून गेले, आजारी असताना सुद्धा आपल्या सर्वांच्यासाठी इथपर्यंत आले ते आदरणीय सुरेशजी सासने, पुष्पाताई पाटील, तेजस्विनीजी पाटील, जयरामजी मानगावे, पोपटजी पुजारी, राजेंद्रजी दाईंगडे, मुकुंदजी भिडे, मुकुंदजी पुजारी, बापूसाहेबजी दळवी, हरिजी पाटील, प्रवीणजी तेली, सदाशिवरावजी आंबी, सन्माननीय चांदसाहेब कुरणे, सन्माननीय ॲडव्होकेट मगदुमताई, आदरणीय माधुरीताई, छायाताई, उपस्थित सर्व समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, या तालुक्याचा एक राजकीय आणि सामाजिक इतिहास आहे. या तालुक्याला एक राजकीय परंपरा आहे, ज्या परंपरेचा वसा आणि वारसा घेऊन खऱ्या अर्थानं अनेक राजकीय स्थित्यंतर या ठिकाणी या तालुक्यानं पाहिले. आदरणीय दादांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, दादा ज्यावेळी लोकशाही निर्माण झाली, भारत स्वतंत्र झाला, त्यावेळी भारताचं संविधान दिलं गेलं, बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी संविधान दिलं. त्या संविधानावर सही असणारा आमच्या तालुक्यातला, या तालुक्यातला एक आमदार होऊन गेला, ज्यांचं नाव देशभक्त रत्नाप्पा कुंभार. हे कोल्हापूर जिल्ह्यातलं पहिले खासदार होते. म्हणजे आज धैर्यशील माने खासदारकीला उभा राहिलाय, पण अण्णा खासदार होते आणि निवडक लोकांच्या मधून त्या ठिकाणी ते संसदेमध्ये त्या ठिकाणी गेले होते. माझ्या पत्रकार मित्रांना त्या ठिकाणी माहिती आहे. या देशाच्या जडणघडणीमध्ये त्या तालुक्यानं आपलं योगदान दिलं, स्वतंत्र संग्रामामध्ये योगदान दिलं, चळवळीत सामान्य माणसाला आधार देत गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम अनेक नेत्यांनी या तालुक्यावर केलं. दत्ताजीराव कदम साहेबांच्या सारखा एक नेता या तालुक्यातल्या संसदेमध्ये त्या ठिकाणी जाऊ शकला. माणूस असताना एखाद्या माणसाचं नाव पुढच्या पिढीचं घ्यायचं अवघड असतं. इंद्रावजी शेळके साहेब या ठिकाणी आहेत. खासदार माने साहेब खासदार होण्याआधी कदम अण्णा या मतदारसंघाचे खासदार होते आणि कदम अण्णा हयातीत असताना त्यांनी खासदार बाळासाहेब मानेंचं नाव घेतलं आणि हा माझा पुढे राजकीय वारसा चालवेल. हे कदम अण्णांनीच सांगणारा हा तालुका की ज्या तालुक्याला देण्याची सवय, ज्या तालुक्याला चांगल्याला चांगलं म्हणण्याची सवय आहे, ज्या कर्मानं कर्मभूमीत या ठिकाणी ही नररत्न तयार झाली, त्या तालुक्याला खऱ्या अर्थानं एक विचाराची परंपरा आहे, वारसा आहे आणि तो वारसा जतन करण्यासाठी लोकनेते खासदार बाळासाहेब माने सुद्धा या तालुक्यातनं सातत्यानं बहुजन समाजाची मोड बांधत या ठिकाणी लढत राहिले. आज मी लोकसभेचं व्रत या ठिकाणी हातामध्ये घेतल्यानंतर मागच्या लोकसभेला मगाशी राजवर्धन निंबाळकर सरकारने सांगितलं, अतिशय कमी वेळेमध्ये आपण सर्वांनी दादा या तालुक्यातली ताकद आपल्या माझ्या पाठीशी या ठिकाणी उभा केली आणि नव्वद हजार मतं ह्या शिरोळ तालुक्याला खासदार धैर्यशील मानेला खासदार करताना या ठिकाणी धैर्यशीलच्या राजकीय प्रवासाची सुरुवात तुमच्यापासून त्या ठिकाणी झाली. दत्तगुरूंच्या आशीर्वादानं या शिरोळ गावापासून तालुक्यातल्या वाड्या वस्त्यांपर्यंत या ठिकाणी आपण सर्वांनी आधार दिला आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं धैर्यशील खासदार होऊ शकतो. माझ्या माता भगिनींना मला मुद्दाम सांगायचं की आजची ही इलेक्शन राष्ट्रीय प्रवाहातली इलेक्शन, ही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिकेची इलेक्शन, देशाची सूत्र कुणाच्या हातामध्ये असावी, देश कशा दिशेने पुढे जावा, राष्ट्रीय पातळीवर देशाचं कामकाज कोणाच्या हातामध्ये या ठिकाणी असावं. जग महासत्ता या ठिकाणी भारताला होताना पाहत असताना कुणाच्या हातामध्ये त्याची धुरा असावी हा निर्णय घेणारा हा या ठिकाणी राजकीय प्रवास आहे. लोकसभा इलेक्शन आपण लढतो त्यावेळी आमच्या गावाला काय दिलं, आमच्या तालुक्याला काय दिलं याच्याबद्दलची सुद्धा चर्चा या ठिकाणी होत असते. माझ्या पत्रकार बांधवांना या ठिकाणी मी मुद्दाम सांगितलं, मी जाहीरनामा दोन चार दिवसामध्ये तुमच्यापर्यंत येईल. शिरोळ तालुक्यामध्ये बावन्न गाव आहे. खासदार धैर्यशील मानेला तीन वर्ष निधी नव्हता, कोविडच्या काळामध्ये निधी बंद झाला होता. जानकर साहेब महायुतीचं शासन तयार झाल्यानंतर प्रत्येक गावाला निधी देण्याचं काम खासदारांना या ठिकाणी केलं. एकही गाव या तालुक्यातलं वंचित ठेवलेलं नाही, हे मी आपल्याला अभिमानाने या ठिकाणी सांगतो. गावागावामध्ये विकासाचा निधी देत असताना फुल फुलाची पाकळी कमी जास्त प्रमाणात प्रत्येक गावाला या ठिकाणी आपण दिलेलं आहे. गावात विकास आला तर त्याचा चौफेर विचार या ठिकाणी आपण केला. गावाला आमच्या काय मिळालं याच्यापेक्षा तालुक्याचा विकास कसा होईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. हा तालुका ज्याचा उल्लेख मगाशी माधवराव दादांनी केला, पुराची परिस्थिती कायमपणे या तालुक्याला भेडसावून राहील. मी जसा खासदार झालो तसं महापुराचं संकट या तालुक्यावर या ठिकाणी घोंगावू लागलं. मी असेल, चंद्रकांत दादा असतील, आदरणीय माधवराव दादा असतील, आदरणीय बाळ असतील, आदरणीय हळवणकर साहेब असतील, ही सगळीच टीम आम्ही तालुक्यातल्या आम जनतेला त्याला आधार देण्यासाठी या ठिकाणी काम करतो. नुसतं एकदा महापुराचं संकट येऊन गेलं तर आपलं एवढं मोठं नुकसान होऊन बसतं की त्याची रिकव्हरी येण्यासाठी दोन वर्ष परत त्यामध्ये घालावी लागतात. मगाशी त्याचा उल्लेख दादाने या ठिकाणी केला. दादा, तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा आराखडा जो तयार झालाय याला निधी वर्ल्ड बँक देणार आहे. वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या पहिल्या तालुक्याला या ठिकाणी किंवा या मतदारसंघाला निधी कुठला येत असेल तर तो हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला येतोय आणि बत्तीसशे कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी त्याच्यासाठी देऊ केला. गावागावातले दळणवळणाचे प्रश्न असतील, पूर येऊच नाही याच्यासाठी काय करता येईल याचं नियोजन करणारा खासदार आपल्याला पाहिजे. पूर आल्यानंतर नुसती सहानुभूती दाखवणं महत्वाचं नाही, तर त्या लोकांच्या आयुष्याला परत त्या पुराचा फटका बसू नये याचं काम पाहणारा खासदार आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. पंचगंगा प्रदूषणासारख्या अत्यंत वाईट आणि दुर्दैवी परिस्थितीला सामोरे जाणारा व्यवस्था आपल्या या मतदारसंघामध्ये आपण कित्येक वर्ष या ठिकाणी पाहतोय. मी स्वतः पुराच्या परिस्थितीमध्ये काम केलं, त्याचबरोबर पंचगंगा प्रदूषणाच्या विरोधात सुद्धा या ठिकाणी काम करत होतो. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की एकशे चौऱ्याहत्तर गावं या दोन्ही बाजूच्या नदी गावाच्या काठामध्ये या ठिकाणी आणि त्या काठातल्या गावांना नदी प्रदूषणाचा फटका मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बसत होता. खासदार झाल्यानंतर मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे या ठिकाणी विनंती केली की साहेब, दोन कोटी शहर या शहरा या शहरांच्या मुळे खऱ्या अर्थानं गाव भागाला त्याचा फटका मोठ्या प्रमाणात बसतो. शंभर टक्के जर प्रदूषण होत असेल तर ते ऐंशी टक्के होणारं प्रदूषण मोठ्या ह्या दोन शहरांच्या कोल्हापूर आणि इचलकरंजीचा त्याचा फटका होतो. इचलकरंजीमधलं टेक्स्टाईलचं या ठिकाणी ज्यावेळी पाणी त्याच्यामध्ये मिक्स होतं त्यावेळी या रसायनयुक्त पाण्यामुळे खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात त्याची या ठिकाणी वाताहत होते. ही परिस्थिती लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी प्रोसेस हाऊसेससाठी हाळवणकर साहेब पाचशे तीस कोटी रुपयाचा इचलकरंजीसाठीचा निधी दिला, ज्याचा फायदा इचलकरंजीचं टेक्स्टाईल मधून निर्माण होणारं जे पाणी आहे ते एक थेंब पाणी सुद्धा पंचगंगेमध्ये मिसळणार नाही आणि भविष्यात आमची पंचगंगा आहे तशी पवित्र होईल, ती परत शुद्ध होईल, याच्यासाठी म्हणून प्रयत्न करणारा खासदार म्हणजे खासदार धैर्यशील माने. खासदारांना नेमकं काम काय करायचं असतं? जगाला जगाच्या पाठीवर आपला हिंदुस्थान कुठं जाईल याच्यासाठीच व्यूहरचना नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी केंद्र शासनामध्ये करतात, त्याची फळं आपल्या मतदारसंघामध्ये काय येतील याचा प्रयत्न करणारा खासदार या ठिकाणी पाहिजे. गेली दहा वर्ष, मागच्या दहा वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर कोल्हापूर सांगली हा रस्ता त्याला कितीतरी वेळा या ठिकाणी त्याच्यावर मृत्यूचा सापळा म्हणून लेख या ठिकाणी पत्रकार बांधव द्यायचे, पण एक रुपयाचा निधी त्याला या ठिकाणी लागला नव्हता. सुप्रीम नावाची कंपनी त्याला अर्धवट सोडून त्या ठिकाणी पळून गेली होती. नितीन गडकरी साहेब या ठिकाणी शिरोलीच्या कार्यक्रमामध्ये दादा आपण सगळेच होतो या ठिकाणी आले होते. त्याच कार्यक्रमामध्ये खासदार म्हणून मी त्यांच्याकडे मागणी केली आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटेल, सांगली ते कोल्हापूर जाणाऱ्या शिरोळ आणि हातकणंगल्यामधून जाणाऱ्या त्या रस्त्याला आठशे कोटी रुपये हे या ठिकाणी नितीन गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी दिले.
मगाशी मुन्ना साहेब म्हणत होते आठ हजार दोनशे कोटी रुपयाचा हिशोब द्यावा लागेल. निश्चितपणे मी द्यायला तयार आहे. कुणीही मी आज खासदार म्हणून आपल्यापर्यंत जाहीरपणे त्या ठिकाणी सांगतो, जे काम केलंय ते ठणकावून सांगण्याची पद्धत आपली पाहिजे. टिमकी वाजवायला जरूर आम्ही कमी पडलो असेल, पण काम करायला आपण कुठेही कमी पडलेलो नाही. आंब्यापासून चौकापर्यंत आता रस्ता जो आलाय, तुम्ही सहज कोण कोण कोल्हापूरला जाताना चौकाच्या फाट्याला तो रस्ता पाहिला तर हात वर करा. आंब्याकडे जाताना जो या ठिकाणी रस्ता येतोय, नॅशनल हायवे जो नव्यानं तयार होतोय, त्या ठिकाणी त्याला पाहिला तर जरा हात वर करा. ज्या लोकांनी पाहिला, ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी या ठिकाणी एकदा परत जाऊन बघायला हरकत नाही. आंब्यापासून कोल्हापूर चौकापर्यंत येणाऱ्या रस्त्याला सहा हजार कोटी रुपये केंद्र शासनाच्या राष्ट्रीय महामार्गाचा आपण त्या ठिकाणी लावून केले. एका रस्त्याला सहा हजार कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी आले. जी कामं मी सांगतोय ती प्रत्यक्षात चालू झालीत आणि संपूर्ण या पूर्णत्वास येते, ही आपल्याला या ठिकाणी मुद्दामून माहिती सांगतो. माझ्या माहितीत माझ्या माता भगिनींसाठी मगाशी सासरे साहेब सांगत होते, आजारी असताना सुद्धा माणूस इथपर्यंत येतो, पोट तिडकीने येतो. कारण दादा त्याचं पोट तिडक एवढ्यासाठी होती की चंद्रकांत दादांनी केलेली मनामध्ये या ठिकाणी त्यांच्या अंतःकरणामध्ये मदत त्या ठिकाणी होती, माधवराव दादांनी मारलेली हाक त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी होती आणि इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी या ठिकाणी येताना हाताला सलाईन लावून तो माणूस इथं आला आणि माझ्यासाठी तुम्हाला गाराणं सांगून गेला. खरं तर माझ्या हृदयाला स्पर्शून गेला. शेतकऱ्यासाठी लढा उभा करणारी माणसं या ठिकाणी एका बाजूला आहेत, पण शेतमजुरांचा लढा तयार करणारा सासरे हा खऱ्या अर्थानं सलाईन लावून इथपर्यंत आला, हे माझ्यासाठी अत्यंत महत्वाचं. गोरगरिबासाठी शेतकऱ्यासाठी लढलंच पाहिजे, पण त्याचबरोबर जो शेतमजूर त्याच्यावर अवलंबून आहे. तुमच्यापैकी रेशनिंगचं धान्य किती जणींच्या घरामध्ये येते जरा हात वर करा. खरंच माझ्या जे समोर बसलेले आहेत ना त्यांनी हात वर करा, हात खाली. हे कुणामुळे येते माहितीये का? कोविडच्या काळामध्ये अन्न सुरक्षा कायदा हा केंद्र शासनानं त्या ठिकाणी तयार केला आणि एकशे तीस कोटी जनतेपैकी ऐंशी कोटी जनतेला आज या ठिकाणी या अन्न सुरक्षा कायद्याच्या मार्फत देशभरामध्ये या ठिकाणी धान्य पुरवठा केला जातो. हे खऱ्या अर्थानं आपल्यासाठी आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा विषय आहे. तुम्ही हात वर केलेले जर पहिले तर सभागृहातल्या ऐंशी टक्के लोकांना अन्न सुरक्षा कायद्याचा या ठिकाणी फायदा होतो. याच्यासाठी कुठं आंदोलन करावं लागलं, कुठं रस्त्यावर यावं लागलं, कुठं आपण जाऊन त्या ठिकाणी अर्जी दिली? नरेंद्र मोदी साहेबांनी हा निर्णय, महत्वाकांक्षी निर्णय देशासाठी घेतला. कधी? कोविडच्या काळामध्ये.
कोविडच्या काळामध्ये ज्यावेळी पोटाला अन्न नव्हतं, घर बसलेल्या लोकांना या ठिकाणी राहायची व्यवस्था नव्हती, कुठेही रोजगार नव्हता, बाहेर जायची व्यवस्था नव्हती, त्या गरिबांना खायची काय ही परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांनी प्रत्येक कुटुंबाला जगवण्यासाठी, देशभरातल्या गोरगरिबांच्यासाठी अन्नधान्य पुरवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नरेंद्र दामोदरदास मोदी या पंतप्रधानांनी केलं, हे आपण या ठिकाणी विसरू शकतो. खरंच केलं. आणि ते करत असताना कोविड संपला म्हणून धान्य बंद झालं का? कोविड संपून आता दीड दोन वर्ष झाली, धान्य चालू आहे की? एखाद्या माणसाने जर या ठिकाणी ठरवलं असतं की नाही बाबा आता फक्त आणि फक्त कोविडच्या कार्यापुरतं त्या ठिकाणी ते दिलंय, आपला देश आपल्या लोकांना तर जगवत होताच, पण भारत देश किती प्रगतिशीलपणे पुढे चाललाय या ठिकाणी मुद्दाम सांगतो. अमेरिकेसारखा देश सुद्धा कोविड व्हॅक्सिन भारताकडनं त्या काळामध्ये गेलो. आपल्याकडची व्हॅक्सिन ही आजूबाजूच्या देशाने या ठिकाणी घेतली. भारतीय जनता जगवण्याचं काम जर मोदी साहेबांनी केलं, पण आजूबाजूचे जे सुद्धा देश आहेत त्यांना सुद्धा व्हॅक्सिन देण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आपलं घर तेवढं सांभाळलं म्हणणार नाही खरं पंतप्रधान, पण जगाला सुद्धा सुरक्षित ठेवताना आपल्या देशानं एक पाऊल पुढे टाकलं. एकशे तीस कोटी जनतेची सुरक्षा बघत असताना त्या माणसानं खऱ्या अर्थानं परदेशामध्ये सुद्धा या ठिकाणी ती व्हॅक्सिन दिली. आजपर्यंत कितीतरी विकसित देश त्याच्या पाठीमागे लागले होते, पण त्यांना ते व्हॅक्सिन करता आलं नाही. जगाच्या पाठीवर मोजके चार पाच देश त्यांनी व्हॅक्सिन तयार केलं, त्यामध्ये भारत देश त्या ठिकाणी होता. आपल्याला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे, शारपड जमीन गडकरी साहेब या ठिकाणी आले आणि गडकरी साहेबांनी शारपड जमिनीसाठी अनुदान या ठिकाणी आपल्या तालुक्यासाठी मंजूर या ठिकाणी केलं. केंद्र शासनाचा एखादा जरी मंत्री या ठिकाणी आला तर तो भरीव निधी आपल्या तालुक्याला त्या ठिकाणी देऊन जातो. महा नॅशनल हायवे झाला की त्याच्याबरोबर एमआयडीसी तयार होती, विकासाची गंगा त्यामध्ये येईल. त्याचबरोबर आपण समोर बसलेल्या माता भगिनींना मुद्दा मुद्दाहून सांगायचं आहे, तुमच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अस्तित्वाचे जाणीव करून देणारं कुठलं शासन असेल तर ते हे महायुतीचं शासन आहे. आतापर्यंत ज्या घरामध्ये तुम्ही जन्माला यायचा, लेक म्हणून ज्या घरामध्ये जन्माला आला त्याचं नाव, आडनाव, वडिलांचं नाव आपल्या पाठीमागे असायचं. मुलगीचं नाव जर असेल कोमल, वडिलांचं नाव रघुनाथ आणि आडनाव पाटील असेल तर कोमल रघुनाथ पाटील हे निम्मा आयुष्य तिचं आडनाव असायचं, नाव असायचं. जशी ती लेक दुसऱ्याच्या घरी गेली त्या कोमलचं नाव सोनल व्हायचं, सोनल शीतल पाटील असं असेल किंवा जाधव असेल, तिचं नाव तिथं या ठिकाणी अस्तित्व संपून जायचं. आपल्याकडे हेळवी आला तर हेळवी या ठिकाणी आमच्या वाडवडिलांची नावं सांग म्हटलं तर त्या ठिकाणी सांगायचा तुझा आजचा ह्यो, तुझा पंजा ह्यो, तुझा खापर पंजा ह्यो, पण एकाही माऊलीचं नाव त्याच्याकडे त्या ठिकाणी असत नव्हतं. कधीही बाईचं नाव त्या ठिकाणी अस्तित्व म्हणून तिथं संपून जायचं. घर संसारामध्ये एका घरची लेक दुसऱ्या घरची सून व्हायची, पण तिचं अस्तित्वच काही शिल्लक राहिलं नव्हतं. आज धैर्यशील मानेचं नाव काय माहितीये का?
मागच्या इलेक्शनला माझं नाव धैर्यशील संभाजीराव माने होतं. आता हे महायुतीचं शासन आलंय, आता माझं नाव धैर्यशील निवेदिता संभाजीराव माने. प्रत्येक मुलाच्या पाठीमागं आता वडिलांच्या नावाच्या आधी कुणाचं नाव लागणार? आईचं नाव लागणार. तिचं अस्तित्व ह्या शासनानं तयार करून दिलं. आणि माझ्या माई मावळ्यांना या ठिकाणी सांगितलं पाहिजे, दादा आईचं नाव आपण परमेश्वरानंतर घेतो, पण त्या आईचं नाव कुठे या ठिकाणी घराला लागत नव्हतं. पंतप्रधान आवास या ठिकाणी योजना आहे, त्या योजनेमध्ये सुद्धा मोदीजी ज्यावेळी घर देतात ते पहिल्यांदा त्या माऊलीच्या नावावर देतात, घरच्या घरच्या माऊलीच्या नावावर त्या ठिकाणी ते घर होतं. इकडे टाळ्या जात वाटलं, तिकडलं बंद झालं. त्याचं कारण असं आहे की माऊली पुढच्या पिढीसाठी म्हणून या ठिकाणी राबत राहते. एक रुपया जोडला तर ती घराकडे घेऊन येते आणि त्या संसाराला ताट बांधून या ठिकाणी राहते. मला मुद्दाम सांगायचं आहे की कितीतरी भावनिक विषय लोक तुमच्यापर्यंत घेऊन येतील. राजकारण राजकारणाच्या पद्धतीने या ठिकाणी करूया, पण आजचा हा जो या ठिकाणी कार्यक्रम आहे हा शिरोळ तालुक्यातला राजवर्धनजी कुठे आहे? दादा, माधवराव दादांनी मागच्या वेळी कमान सांभाळली होती आमच्या धनुष्यबाणाची, आणि त्या धनुष्यबाणाचा रोख इतका व्यवस्थित ठेवला होता की तालुक्यातलं राजकारण हादरून गेलं होतं. भले भले म्हणत होते की ह्या तालुक्यातलं लीड मिळणार नाही, पण धैर्यशील मानेला नव्वद हजार मतं देण्याचं काम या तालुक्यानं या ठिकाणी केलं. बहुजन समाजानं मनामध्ये आणलं आणि ती ताकद मागं करायची उभा ठरवली. मी मुद्दामून सांगेन, आजपर्यंत इतिहास काढून ठेव बघून ठेवा, गेल्या दहा वर्षामध्ये जेवढा विकास झाला नाही तेवढा निधी मी प्रत्येक गावामध्ये खासदार म्हणून या तालुक्यातला खासदार तर त्या तालुक्यातला बघितलं नाही. अगदी ज्या गावामध्ये माजी खासदार राहतात त्या गावाला सुद्धा धैर्यशील मानेला सगळ्यात जास्त निधी दिलाय हे आपल्याला या ठिकाणी सांगितलं. आतापर्यंतच्या इतिहासात दहा वर्षाच्या कारकिर्दीत प्रत्येक गावाला आपण निधी दिलाय, पण त्यांच्याही गावाला सर्वात जास्त निधी देणारा खासदार म्हणजे खासदार धैर्यशील माने. आणि मी ते लेखी रेकॉर्डवर सांगतोय, त्यांनी त्याचं पुसून काढावं, त्यांचं जर माझं चुकीचं असेल तर त्या ठिकाणी त्यांनी सांगावं. पण काम करणारे माणसं जर या ठिकाणी समाजामध्ये असतील तर त्यांना हात आणि बळ देण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. मला निश्चितपणे खासदार खासदार म्हणून खात्री आहे की तालुक्यामध्ये गेल्या दहा वर्षाच्या तुलनेमध्ये कोविड नंतर फक्त दोन वर्षामध्ये धैर्यशीलना जर एक नंबरचा निधी या तालुक्याला दिला असेल तर पुढच्या काळामध्ये या सगळ्या राहिलेल्या उमेदवारांच्या पैकी एक नंबरची मतं ती खासदार म्हणून धैर्यशील मानेलाच पडतील ही भूमिका घेऊन आपण या ठिकाणी कामाला लागूया. खासदार धैर्यशील होणं म्हणजे काय होणार आहे? मोदी साहेबांच्या रूपानं विकासाला गती देणं, तालुक्याच्या विकासाला चालना देणं, राज्य आणि केंद्र शासनाचा निधी गावागावापर्यंत पोहोचवलाय, तो पोहोचवणारा दुवा वाढपी आपला असला पाहिजे. माझ्या आई कायमपणे सांगतात, कुणाच्याही लग्नाला गेला ना वाढपी आपला असला पाहिजे, कारण पंक्तीत ज्याच्या हातात पळी असती किती कुणाच्या ताटात घालायचं हे त्याच्यात तो ठरवत असतो. जर केंद्रात स्वयंपाकी बीजेपी असेल, राज्यात स्वयंपाकी महायुतीचं शासन असेल, तर इथं असताना वाढपी हा त्यांच्या आणि तुमच्या विचाराचाच असला पाहिजे. तर एक पळी जास्ती येईल, पळी कमी पडणार नाही. स्वयंपाक करणारा एक आणि वाढणारा एक असा असू शकत नाही. ज्यावेळी या ठिकाणी एका विचाराच्या मध्ये या ठिकाणी आपण जातो त्यावेळी निश्चितच गावागावापर्यंत ती विकास गंगा या ठिकाणी येऊ शकते. पण पंतप्रधान कसा असावा, त्याच्या शब्दाला धार कशी असावी हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. अनेक पंतप्रधान देशाच्या पाठीवर होऊन गेले असतील, मी कुणाला नावं ठेवणार नाही, पण मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे. परवाचाच एक प्रसंग, दोन बायका जर या ठिकाणी पानवट्यावर भांडत असतील ना, आणि शेजारी जाणाऱ्यांना सांगितलं जरा गप्पा बाहेर, जरा जरा प्लीज भांडणं बंद करा, जा की बाबा तुझ्या तुझ्या मार्गाला आमचा मी बघून घेतो, म्हणजे ते अजिबात थांबत नाही, त्यांचं त्यांचं काम चालू ठेवतात. दोन देश भांडत होते, रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू असताना भारतीय लोक तिथं अडकली होती. आपली या ठिकाणी असणारी भारतातली गोरगरीब लोक कुठल्या जातीची, पंथाची, धर्माची नव्हे, सगळे भारतीय तिथं अडकले. म्हटल्यानंतर भारताच्या पंतप्रधानांनी तिथल्या राष्ट्राध्यक्षाला फोन करून सांगितलं, माझे भारतीय सुरक्षित परत आले पाहिजेत. जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा दोन देशांनी युद्ध थांबवलं आणि त्या देशातल्या आपल्या लोकांना, भारतीयांना सुरक्षित घरी पाठवलं. हे करणारा भारत जगाच्या पाठीवरचा एकमेव पंतप्रधान, त्याचं नाव नरेंद्र दामोदरदास मोदी, की ज्यानं सांगितलं तुम्ही युद्ध थांबवा आणि माझ्या लोकांना सुरक्षित येऊ द्या. दोन दिवस युद्ध थांबलं आणि तिथल्या देशातली असणारी आपली लोक परत आली. आपल्या घरातल्या बायका भांडताना आपण थांबवताना थांबत नाही, पण दोन देश युद्ध करत असताना युद्ध थांबवण्याची ताकद ज्याच्या शब्दामध्ये आहे त्या पंतप्रधानाला परत देशाचा पंतप्रधान करण्याची भूमिका आपण या ठिकाणी करतोय. मागं झालेले हल्ले परतावून लावणारा, भारतावर असणाऱ्या प्रत्येक संकटाला छातीचा कोट करून लढणारा, तीनशे सत्तर या देशातलं गायब करणारा आणि राम जन्मभूमी परत एकदा अयोध्येमध्ये या ठिकाणी रामलल्लाची स्थापना करणारा या देशाचा पंतप्रधान परत एकदा नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपात बसतोय. हे आपल्या अस्मितेची लढाई आहे, देशाला पुढे घेऊन जाण्याची लढाई आहे. अकरा नंबरला या ठिकाणी भारत देश होता.
अर्थव्यवस्थेमध्ये अकरा नंबरला भारत देश होता. त्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांनी देशाची कमान हातामध्ये घेतली. आज देश भारत जगाच्या पाठीवर पाचवी मोठी अर्थसत्ता झालेली आहे कोविडच्या काळानंतर सुद्धा. जर समजा वाईट परिस्थितीमध्ये जो माणूस चांगलं काम करू शकतो तर चांगल्या परिस्थितीमध्ये तो, तो उत्कृष्ट काम करू शकतो. नरेंद्र मोदी साहेबांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये या देशाला गतीनं पुढे नेण्याचं काम केलंय. देशामध्ये आणि राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब असतील, नरेंद्रजी मोदी साहेब असतील, या दोघांच्या विचाराच्या वादळ आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कानाकोपऱ्यामध्ये जात आहे. मगाशी त्याचा उल्लेख माझे बंधू सन्मान्य निंबाळकर सरकारांनी केला. प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण आपण खाली पडू द्यायचा नाही. राम जन्मभूमीमध्ये जी मूर्ती उभी आहे ना, तिच्या खांद्यावर सुद्धा त्या प्रभू रामचंद्राचा जो धनुष्यबाण आहे ते धैर्यशील मानेचं आणि शिवसेनेचं चिन्ह आहे. धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाणच आपल्या लक्षामध्ये राहिला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये विकासाचे हे पर्व आपण एकत्रपणे उभे करूया, एवढंच सांगून पुढे जाण्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.